पतीच्या मृत्यूनं हादरलेल्या पत्नीनं थेट मृतदेहासमोरच स्वतःवर जीवघेणा वार करत स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केल्याची हृदयद्रावक घटना बुधवारी रात्री अक्कलकोट येथील सरकारी रुग्णालयात घडली. ही घटना केवळ दुर्घटनेची बातमी नाही, तर पती पत्नीच्या नात्यातील निस्सीम प्रेम, समर्पण आणि जीवाचीही पर्वा न करणाऱ्या भावनांची साक्ष देणारी जिवंत कहाणी ठरली. सलोनी मनोजकुमार यादव वय एकवीस, राहणार दुधनी रेल्वे स्टेशन आणि त्यांचे पती मनोजकुमार यादव यांचा सुखी संसार सुरू होता. मनोज कुमार हे रेल्वेच्या इलेक्ट्रिकल विभागात तंत्रज्ञ म्हणून कार्यरत होते. बुधवारी दुधनीजवळील रेल्वेच्या ओव्हरहेड इक्विपमेंटच्या दुरुस्तीच्या कामात असताना त्यांना विजेचा तीव्र धक्का बसला. त्यानंतर त्यांना अक्कलकोटच्या रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पतीला पाहावयाला आलेल्या सलोनी यांना ही बाब माहीत झाली तेव्हा पतीच्या जाण्यानं दुखावलेल्या सलोनी यांनी रुग्णालयाच्या दरवाजाचा काच तोडून स्वतःच्या गळ्यावर मारून घेत जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. आज सायंकाळी मनोज कुमार यांच्या पार्थिवावर त्यांच्या राहत्या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मूळ गावी पार्थिव पाठवण्यासाठी वरिष्ठ मंडल कार्मिक अधिकारी solapur यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य कल्याण निरीक्षक सचिन बनसोडे, महावीर निमणी, प्रणव पावडे, अमर झा यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी पार्थिव solapurवरून हैदराबाद येथे नेलं. तिथून विमानानं पार्थिव पटना येथे नेण्यात आलं. तिथे रेल्वेच्या दुसऱ्या टीमनं त्यांचं पार्थिव गावी नेलं. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाल्याची माहिती मिळाली.